नमस्कार. पुण्याच्या प्रतिमा अभंगेताई यांनी lalitkalaakademi Delhi येथे आपल्या पौराणिक चित्रांवर आधारित प्रदर्शन भरवलं आहे. मला तर खरं तर दिल्लीमध्ये हे प्रदर्शन बघून खूप आनंद झाला आहे. महाराष्ट्राची एक मुलगी किंवा एक महिला दिल्लीमध्ये येते आणि आपल्या चित्रकलेच्या जोरावर एक आपलं काहीतरी वेगळं अस्तित्व निर्माण करू पाहते, ही आमच्यासाठी खूपच आनंददायी गोष्ट आहे आणि त्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि अभिनंदन करते. मी या सर्व चित्रांची पाहणी केली असताना मला त्या ज्या पौराणिक संदर्भ आहेत ते पौराणिक संदर्भ त्यांच्या त्या आधुनिक कलेच्या माध्यमातून दिसले आणि ते खूपच छान आहे. म्हणजे आजच्या पिढीपर्यंत हे सगळं पोचवायचं असेल तर आपल्याला आधुनिक माध्यमाचा वापर करावा लागतो आणि प्रतिमाताईंनी त्यांच्या चित्रांच्या माध्यमातून हे सर्वांपर्यंत पोचवायचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय मनपूर्वक पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करते, त्यांच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देते आणि त्यांना सांगते की त्यांनी असेच अधिकाधिक प्रदर्शन हे देशाच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात पोहोचवून आपला पौराणिक जो काही इतिहास आहे तो कलेच्या माध्यमातून सर्वदूर पोचवावा.
माझं नाव PratimaAbhange आहे आणि मी महाराष्ट्र पुण्यामध्ये राहते. इथे आज ललित कला अकॅडमीमध्ये माझा सोलो एक्झिबिशन लागलेला आहे, गॅलरी 3 आणि गॅलरी 4 असे दोन गॅलरीजमध्ये. माझ्यासाठी ही खूप मोठी प्रोत्साहनाची गोष्ट आहे की ललित कला अकॅडमीसारख्या खूप प्रतिष्ठित गॅलरीमध्ये माझे काम, पेंटिंग्स आज लागलेले आहेत आणि त्याच्यातून मला अतिशय छान अनुभव येतो आहे की इथले लोकंसुद्धा खूप त्याचं म्हणजे एक प्रोत्साहन देत आहेत, अप्रिसिएशनही होत आहे. आणि एक माझा जो कामाचा जो लीग आहे तो जास्त करून आध्यात्मिक विषयांवरती मी करते, पौराणिक विषयांवरती करते. तर त्या पौराणिक विषयांना सुद्धा इथे समजून घेणारी लोकं आहेत आणि यंग मुलं येतात, स्टुडंट्स कॉलेजचे, त्यांनासुद्धा हे विषय समजावेत असं माझा एक उद्देश पण असतो. त्यामुळे त्यांना समजून सांगणं किंवा चांगले चांगले जे दिग्गज आर्टिस्ट आहेत, काल कारण बरेच जतीन दास सारखे, बिमन बिहारी दासजी सारखे असे जे आर्टिस्ट असतात, ज्यांना म्हणजे ज्यांनी अख्खं आयुष्य आर्टमध्ये त्याच्यात घालवलं आहे, त्या लोकांनासुद्धा माझं काम आवडलं. या लोकांचं प्रोत्साहन जे मिळतं त्याच्यासाठी सुद्धा मला एक कॉन्फिडन्स वाढला माझ्यात त्याच्याने की त्यांनासुद्धा माझं काम आवडलं. आणि महाराष्ट्राचे काही अधिकारी जे इथे आलेले होते आत्ता, त्यांनीसुद्धा खूप मला मदत केली. काही मला इथे ओळखी नसताना सुद्धा त्यांनी काही लिंक्स दिले, काही ओळखी करून दिल्या, त्याच्याने पण मला खूप म्हणजे मदत झाली त्याच्यामुळे. तर मग सगळ्यांचे धन्यवाद करते. आणि हा शो माझा 19 ते 25 जानेवारीपर्यंत इथे lalitkalaakademi मंडी हाऊस न्यू Delhi ला आहे. जरूर या. 11 ते 7 ही त्याची गॅलरीची टायमिंग्स आहेत. धन्यवाद.
वेद काळातल्या विविध प्रसंगांची ही एक चित्रात्मक सुंदर अशी अनुभूती आहे.
वेदकाळात विशेषतः रामायण महाभारतामधील काही जे काही महत्त्वाचे प्रसंग आहेत, या प्रसंगांचं आपल्या चित्रकलेच्या माध्यमातून त्यांनी जे सादरीकरण केलेलं आहे ते खरोखरच अतिशय सुंदर आणि एक वेगळी उंची गाठणारं आहे. विशेषतः समुद्र मंथनाचं चित्र ज्याच्या पार्श्वभूमीवर आपण उभे आहोत, तर ते समुद्र मंथन आणि सिमरन समाधी म्हणून जो त्यांनी मंदिर रेखाटलेला आहे तो खरोखरच आपल्याला एखाद्या रसिक, चांगल्या साक्षर कला साक्षर माणसाला एका वेगळ्याच कलेची, वेगळ्या आनंदाची अनुभूती देतो. त्यांची चित्र अत्यंत आश्वासक आहेत आणि भविष्यात त्यांच्या या चित्रकलेच्या माध्यमातून त्या अधिक नवीन उंची गाठतील असा मला विश्वास वाटतो. त्यांच्या भावी कला प्रवासाला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.